श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष गुरुवार दोन हजार चोवीस उद्यापन शेवटच्या गुरुवारी म्हणजेच पाचव्या गुरुवारी अमावस्या आहे. मग उद्यापन चौथ्या गुरुवारी करावे का पाचव्या गुरुवारी करावे? पाचव्या गुरुवारी उद्यापन कसे करावे? चौथ्या गुरुवारी उद्यापन करणे शुभ की अशुभ? याचबरोबर तुम्हाला उद्यापनासाठी महिला कुमारिका जर का नाही मिळाल्या तर काय करावे? शेवटच्या गुरुवारी मासिक धर्म येणार असाल तर उद्यापन कसे करावे याविषयीची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तो व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. मार्गशीर्ष महिना दोन हजार तेवीस आणि चोवीस या वर्षीचे उद्यापन बघा. या वर्षी पाच गुरुवार आलेले आहेत. पाचव्या गुरुवारी अमावस्या आलेली आहे. गुरुवारची सुरुवात ही देखील गुरुवारी झालेली आहे आणि त्याचप्रमाणे या गुरुवारच्या उद्यापन हे देखील शेवटच्या गुरुवारी येत आहे. आता महालक्ष्मी व्रताच्या पुस्तिकेमध्ये सांगितलेल्या माहितीप्रमाणे मार्गशीर्ष महिन्याच्या व्रताचे उद्यापन हे शेवटच्या गुरुवारी करायचे असते. आता चौथ्या गुरुवार हा शेवटचा गुरुवार नसून पाचवा गुरुवार हा या व्रताचा शेवटचा गुरुवार आहे. पाचव्या गुरुवारी अमावस्या आलेली असली तरी देखील ही अमावस्या दिवसभर असणार आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवसापासून हा पौष महिना लागणार आहे. त्यामुळे या गुरुवारच्या व्रताचे उद्यापन हे आपल्याला पाचव्या गुरुवारी म्हणजेच अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपल्याला करायचे आहे. कारण बघा, महालक्ष्मी व्रताचे जे पुस्तिका आहे त्यामध्ये दिलेली नियमावली तुम्ही बघितली तर त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की या व्रताचे उद्यापन तुम्ही मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या दिवशी शेवटच्या गुरुवारी करायचे आहे. तर शेवटचा गुरुवार हा पाचव्या गुरुवारी म्हणजेच अकरा जानेवारीला येत आहे आणि या दिवशी अमावस्या आहे. तर चौथ्या गुरुवारी तुम्ही या व्रताचे उद्यापन करायचे नाहीये. आता ज्यांना खूपच अडचण असेल, पाचव्या गुरुवारी करू शकत नाही, त्यांनी चौथ्या गुरुवारी हे उद्यापन केले तरी चालेल, परंतु तुम्ही या गुरुवारचे पाचही गुरुवार हे करायचे आहे. एक जास्तीचा गुरुवार आपल्याला या पूजेसाठी मिळत आहे असं समजून पाचवा गुरुवार देखील करायचा आहे. आणि तुम्ही जर का ह्या मार्गशीर्ष महिन्यातील पाचही गुरुवारचे व्रत करून उद्यापन केले तर या व्रताचे संपूर्ण फळ हे तुम्हाला मिळणार आहे. तर पुस्तिकेमध्ये सांगितलेल्या नियमावलीनुसार तुम्ही या व्रताचे उद्यापन हे पाचव्या गुरुवारीच करायचे आहे. आता बघा, ज्यांना पाचव्या गुरुवारी मासिक धर्म आहे, अडचण आहे, अशांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन केले तरी चालेल किंवा मग त्यांच्या घरामध्ये जर का पाळत असेल, इतर व्यक्ती जर का करण्यासारखे असतील तर त्यांनी त्या दिवशी फक्त उपवास करा, पूजेची मांडणी इतरांकडनं करून घ्या आणि पूजेचं उद्यापन देखील त्यांनी घरातल्या इतरांकडनं करून घेतलं तरी चालणार आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने त्यांनी उद्यापन त्या दिवशी केलं तरी चालणार आहे. मग अशा महिलांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन करायची देखील गरज नाहीये. आता ज्यांना पाचव्या गुरुवारी अचानक अडचण आली मग त्यांनी काय करायचं? घरात जर का त्यांच्या करायला कोणीही नसेल तर मग त्यांनी त्याच्या पुढच्या गुरुवारी म्हणजेच पौष महिन्यामध्ये येणारा गुरुवार त्या दिवशी त्यांना उद्यापन करायचं आहे. त्या दिवशी त्यांना मग उपवास करायचा आहे, व्रताच्या पूजेची मांडणी करायची आहे, कहाणी देखील वाचायची आहे, संध्याकाळी नैवेद्य आरती करायची आहे पाच किंवा सात महिलांना, कुमारिकांना त्यांना पूजेसाठी घरी बोलवायचं आहे, हळदी कुंकू करायचं आहे आणि त्या व्रताचं उद्यापन त्यांना त्या दिवशी करायचं आहे. आता ज्यांच्या घरापाशी अजिबात महिला नाही किंवा कुमारिका नाही अशांनी काय करायचं? बघा, काही जण अशा ठिकाणी राहतात की तिथे महिला नसतात किंवा महिला असतात पण ते येत नाही, कोणाच्या घरी जात नाही. मग अशा वेळेस तुम्ही एक सुवासीन महिलेला बोलावलं तरी चालेल, तिला तुम्ही हळदी कुंकू देऊ शकतात, तिला तुम्ही जेवायला देऊ शकतात किंवा एक कुमारिका जरी तुम्हाला मिळाली तरी चालेल, तुम्ही कुमारिकेला बोलवून तिचं पूजन करू शकतात. आता अमावस्येला या व्रताचं उद्यापन करणं हे शुभ की अशुभ? बघा, अमावस्येला आपण माता लक्ष्मीचीही पूजा करत असतो. माता लक्ष्मी आपल्याकडे आपल्याकडे यावी, आपल्यावर प्रसन्न व्हावी, आपल्या घरातली अलक्ष्मी घरात निघून जावी यासाठी आपण मा अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करत असतो, काही सेवा करत असतो. त्यामुळे अमावस्या ही काही वाईट नाही. याचबरोबर दिवाळीला देखील लक्ष्मीपूजन आपण या अमावस्येच्या वेळेत सायंकाळी करत असतो. त्यामुळे अमावस्या ही काही वाईट नसून ती एक चांगली आहे. काही गोष्टींसाठी अमावस्या ही वाईट असली तरीसुद्धा आपल्याला पूजा, धर्म, पाठ या गोष्टी करण्यासाठी अमावस्या ही वाईट नसते. बघा, अमावस्येच्या दिवशी मुलं जन्माला देखील येतात, मुलींचा जन्म होतो, मुलांचा देखील जन्म होत असतो. त्यामुळे अमावस्या ही काही वाईट नाही आहे. तर आपण सर्वजण अमावस्येच्या दिवशी या व्रताचे उद्यापन करू शकतो. अमावस्या जरी ही सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी संपत असली तर ही अमावस्या सूर्याला लागून असल्यामुळे ही अमावस्या दिवसभर असणार आहे, दिवसभर ही गृहीत धरणार आहे. तुम्ही अमावस्या संपायच्या आधी या व्रताचे उद्यापन करू शकतात. चार साडेचार वाजता तुम्ही नैवेद्य आरती करून महिलांना घरी हळदी कुंकवाला बोलवू शकतात किंवा मग तुम्ही सायंकाळी सहा सात वाजता जरी महिलांना हळदी कुंकवाला बोलवून याचं उद्यापन केलं तरी चालणार आहे. बघा, या दिवशी तुम्ही कधीही उद्यापन करा, तुमचं हे उद्यापन गृहीत धरल्या जाणार आहे. त्यामुळे या व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला हे मिळणार आहे. त्यामुळे शे अमावस्या ही वाईट आहे, अशुभ आहे, या दिवशी उद्यापन करायचं नाही असा कुठलाही प्रश्न किंवा संभ्रम तुम्ही मनात ठेवू नका. या दिवशी निश्चिंतपणे तुम्ही या व्रताचं उद्यापन करायचं आहे. बघा, पूर्ण विश्वासाने, श्रद्धेने, तुम्हाला पूर्ण भावनेने तुम्हाला हे उद्यापन करायचं आहे, तरच या व्रताचं फळ हे तुम्हाला मिळणार आहे. तर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.